3.
नमस्कार, मी सर्जेराव गावडे. आपण आलो एका शेतकऱ्याच्या तिथं. त्याने ऊसाची लागण केलेली आहे. ऊस झालाय 3 महिन्याचा, परंतु त्याला फुटव्यांची संख्या बघा, मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. एकाच बॅगला 26 फुटवे आहेत. आणि फुटव्यांची जाडी पहा आणि त्याची काळोखी पहा. फक्त सनेजचे प्रोडक्ट यूज केलेले आहेत. काय याच्या या फुटव्यांची संख्या पहा, ऊसाची काळोखी पहा, ऊसाच्या जाडी पहा.
बोला.
लागण 4.5 फुटावर आहे, 4.5 बाय 2. काय याच्या माध्यमातून ऊसाची कांडीची साईज पहा. काय त्याच्यानंतर ऊसात आंतरपीक घेतलेलं आहे. काय त्याच्यात बाजरी घेतलेली आहे सरांनी आणि त्या बाजरीच्या माध्यमातून बाजरीचं पीक बघा कसं कणसे कसे आहेत. एका बेटाडाला जवळजवळ 8-9 8-9 कणसे सक्सेस झालेली आहेत. काय.